ती तळीची पीत होईत नाही, चांगली असते शरीराला तळीची. आणि चिचुरट जळा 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 माणसाला जाळतं, त्याची बदल ते चिचुरट खाते करून. आणि लालगे माट्याची भाजी आणते ती करते ती आपली तोंड हे येतं म्हणून, ते गोड तोंड चांगलं राहतं म्हणून ते लालगे माट्याचे. आणि चिल्ल्याची, तांदळीची, कांद्याची, फापुटकीची. फापुटकीची आगुटीला बघा आता का नाही ज्येष्ठाकडं अशा फापुटक्या पांढऱ्या खड होतील आता फापुटक्या.
रानातली भोकरीची भाजी असते, झाड असतं मोठं, त्याचं डिरं बी खातेत आणि त्याला भोकरे येते तर ती बी आणायची, फोडायची, सुकवायची आणि ती पण भाजी बनवून खायची.
औषधी झाडं सगळे आहेत बघा इथं, सगळे आहेत. आपल्या अंगावर विकार उठला, एकदा अशा फुटकुळ्या उठल्या आणि अंगाची आग झाली तरी झाडपाला इथं आहे.
रानात या विविध भाज्यांची रेलचेल असतेच. हे वैविध्य महाराष्ट्रातल्या भौगोलिक स्थिती आणि ऋतूंनुसार बदलतं. इथली माणसं हे वैविध्य जाणतात. ते या प्रत्येक भाजीचं वैशिष्ट्य, आरोग्याच्या दृष्टीने महत्त्व, ती कुठल्या ऋतूमध्ये खावी याविषयी नेमकी माहिती अचूक सांगू शकतात. कारंदासारख्या कंदाचा कडवटपणा कसा घालवायचा, दुष्काळात कोणत्या भाज्या खायच्या, कोणत्या पाल्याने तहान कमी होते, मोहाची फुलं वाळवून भाकऱ्या कशा करायच्या, माडापासून पौष्टिक माडी कशी करायची, माडीपासून गूळ कसा करायचा, सर्दी पडसं, डोकेदुखी, हाडं जोडणं यावर उपाय म्हणून वापरण्यात येणाऱ्या औषधी वनस्पती कोणत्या, अशी समृद्ध माहिती आदिवासी आणि ग्रामीण भागात आहे. या माणसांच्या जगण्याच्या प्रत्येक पैलूत परंपरेतून येणाऱ्या ज्ञानाची उमज जाणवते. मग ती घर बांधण्याची हातोटी असो किंवा धान्य साठवण्याच्या पद्धती, शेती करण्याच्या प्रथा किंवा शिकारीसाठी लागणाऱ्या वस्तू, परिसरातल्या नैसर्गिक गोष्टी वापरून वस्तू तयार करण्याची कला किंवा अगदी साधं काटेरी कुंपण उभारण्यातली सुबकता. प्रत्येक गोष्टीत हे निसर्गाला धरून असलेलं पारंपरिक शहाणपण डोकावताना दिसतं. निसर्गाच्या विरोधात जाऊन जगायला शिकवणाऱ्या आधुनिक विचारसरणीपेक्षा हे खूप वेगळं आहे. निसर्ग पिढ्यानपिढ्या जतन करण्याची जाण या जगण्यात आहे.
हे पारंपरिक ज्ञान पुस्तक रूपात संकलित करायचं ठरवलं. या पुस्तकाकरता माहिती संकलित करण्यासाठी आम्ही महाराष्ट्राचे 4 विभाग केले. कोकण, सह्याद्री, मध्य महाराष्ट्र आणि पूर्व महाराष्ट्र. प्रत्येक विभागात काही प्रातिनिधिक ठिकाणी प्रत्यक्ष भेटी देऊन माहिती गोळा केली. ही माहिती संकलित करताना आम्ही विविध विभागातल्या रानभाज्यांचा वापर, औषधी वनस्पतींची माहिती, शेती करण्याच्या आणि शेतीसाठी पाणी साठवण्याच्या पद्धती, धान्य साठवण्याची साधनं, घरबांधणीचे प्रकार, शिकारीच्या पद्धती, नृत्य, संगीतातून जपलेली अभिव्यक्ती, सण साजरे करण्याच्या प्रथा या साऱ्यातलं वैशिष्ट्य आणि वैविध्य समजून घेण्याचा प्रयत्न केला. या अभ्यासात जाणवलेली एक समान गोष्ट म्हणजे ही पारंपरिक जाण जपणारे समाज आपल्या मूलभूत गरजा निसर्गाच्या आधारानं पूर्ण करतायत. आर्थिक देवाणघेवाण यात अत्यंत कमी आहे. त्यांचा दिवस अगदी साधेपणाने सुरू होतो. दात घासण्यासाठी राखुंडी, बाभळी किंवा कडुलिंबाची काडी. आंघोळीसाठी रिठा, शिकेकाई किंवा राख. पेय म्हणून कावळीसारख्या मुळीचा चहा. जेवणासाठी कांचनवेलाच्या मोठ्या पानांच्या पत्रावळी आणि डोप म्हणजे मोठे द्रोण. अंगण झाडण्यासाठी कुंपणालाच लावलेल्या निरगुडीच्या डहाळ्यांचा कुंचा. सारवण्यासाठी शेण. या जीवनशैलीत आयुष्य सुकर करण्याकडे कल आहे, तरीही त्यात बरेच शारीरिक कष्ट आहेत. स्वयंपाकात उखळ मुसळ, पाटा वरवंटा या वस्तूंचा वापर सहज आढळतो. जात्यामध्ये पीठ दळण्यासाठीचं सर्वांच्या परिचयाचं दगडी जातं तर आहेच, शिवाय वरई भरडण्यासाठी मातीचं भरडू जातं हे सह्याद्रीच्या घाटमाथ्यावरचं वैशिष्ट्य. धान्य दळताना ओव्या म्हणण्याची पद्धत सर्वत्र सारखीच, परंतु कोकणापासून ते विदर्भापर्यंत शब्द, चाली, ठेका, भाषेचा लेहजा मात्र विविधतेने नटलेला.
घेईचा कालया घेईचा. राम आपल्या माईचा कौशलावा माता उदळा झाला व ध्येयीचा, झाला या ध्येयीचा.
गायनाबरोबरच वादनाचेही सर्जनशील प्रकार आढळतात. उदाहरणार्थ तारपा हे वाद्य. दुधी भोपळ्याची एक रानटी जात, शिंदीच्या पानांच्या झावळ्या, मधमाशीचं मेण आणि एक वेल वापरून विशिष्ट पद्धतीने हे वाद्य बांधलं जातं. हे वाद्य वाजवणारी वारली आदिवासींची ही कदाचित शेवटचीच पिढी म्हणावी लागेल. या वाद्याच्या झिंग चढवणाऱ्या सुरात वारली समाज ताल धरून नृत्य करण्यात रममाण होतो. सावकाश पावलं टाकत नाचायला सुरुवात होते. सागाच्या लाकडावर कातडं लावलेला ढोल साथीला असतो. हळूहळू गती वाढवत हा नाच टिपेला पोचतो. माडिया गोंडांचा असाच रेला नाच, परंतु त्यात शब्दांना सुद्धा तितकंच महत्त्व. परिसराचं, झाडांचं वर्णन करणारी ही गाणी गाऊन त्यावर विशिष्ट पद्धतीने पावलं टाकत नाच केला जातो. आमचं एका विशिष्ट गोष्टीकडे लक्ष वेधलं गेलं, ते म्हणजे बिडी शिलगावण्यासाठीचं साधन सोकट. हा लायटर म्हणजे एका पतंग कीटकाचा कोश आणि बांबूपासून तयार केलेली डबी. त्यात सावरीचा मऊसूत कापूस ठासून भरलेला. लोखंडी कानस दगडावर घासून ठिणगी कापसावर पाडून त्यावर बिडी पेटवली जाते. ही बिडी रानातल्याच आपट्याच्या पानांपासून बनवतात. शिकार किंवा मासेमारी हा या समाजांच्या जीवनातला महत्त्वाचा भाग. कोकणात मासेमारीकरता सगळ्यात जास्त वापरलं जाणारं पोचपागळ जाळं. तंबूसारख्या आकाराच्या या जाळ्याला खालच्या घेराला जड बिडाचे मणी लावलेले असतात. पाण्यात हे जाळं फेकण्याची पद्धतही विशिष्ट प्रकारची असते. सध्या जरी ते नायलॉनपासून तयार करत असले तरी पूर्वी ते आंबाडीच्या धाग्यांपासून विणलं जात असे. ते कुजू नये म्हणून खारफुटीच्या बियांचं तेल त्याला लावलं जात असे. संपूर्ण महाराष्ट्रातच मासेमारीकरता बांबूपासूनही विविध साधनं तयार केली जातात. जव्हार भागात त्याला कपडी तोंड्या म्हणतात. कपडी म्हणजे चटईसारखा एक प्रकार प्रवाहाला लावला जातो आणि दुसऱ्या टोकाला तोंड्या म्हणजे बांबूच्या कामट्यांपासून केलेलं नळकांडं लावलं जातं. प्रवाहाबरोबर येणारा मासा थेट यात अडकतो. रात्रभरात या सापळ्यात 8 ते 10 मासे नक्कीच अडकतात. माडिया आदिवासींमधला तेली हा सापळा असाच काहीसा.
प्रवाहात लावल्या जाणाऱ्या सापळ्यांवर पाणी विशिष्ट दिशेने आणि वेगाने वाहावं म्हणून सागाच्या पानांचं आच्छादन करतात. या पानांची देठं छाटून ती विशिष्ट पद्धतीने एकात एक खुपसून मोठाल्या पत्रावळी तयार केल्या जातात. त्यांचाच आच्छादनासाठी वापर होतो. वरकरणी अत्यंत साधी वाटणारी ही रचना, पण ती तयार करण्यातलं कौशल्य पाहण्याजोगं आहे. विविध भागातल्या माशांच्या प्रकारानुसार सापळ्यांची रचना, लांबी आणि रुंदी बदलते. तसंच शिकारीकरता जमिनीवर लावल्या जाणाऱ्या सापळ्यांसाठी लाकूड, दगड, घोड्याच्या शेपटीचा केस, बांबूची कामटी अशा वस्तू वापरल्या जातात. शेती हा पारंपरिक जीवनाचा अविभाज्य भाग. पूर्व महाराष्ट्रात माडिया गोंडांच्या प्रदेशात आजही काही भागात व्यापारी शेती केली जात नाही. मात्र तिथे कोसरी, गुर्रा, चुडी, नोवागंजी, लुच्ची, कोडाकुरी या भरड धान्यांची शेती कुटुंबापुरती केली जाते. सह्याद्रीसारख्या डोंगराळ प्रदेशात उतारांवर माळकूस म्हणजेच शिफ्टिंग कल्टिवेशन केलं जातं. नाचणी हे यातलं मुख्य पीक. महाराष्ट्रात पावसाळी शेतीचं प्रमाण जास्त आहे. जिथे पाणी मुबलक प्रमाणात आहे अशा ठिकाणी पावसाळ्यानंतर शेतीवाडीला पाणी देण्याच्या किंवा विहिरीतून पाणी सांदण्याच्या काही वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी आढळतात. कोकणातली खापेकड पद्धत त्यातलीच एक. काथ्याचा वापर करून छोट्या घागरी किंवा मडक्यांची एक माळच तयार केली जाते. ती माळ पायरहाटाला जोडून विहिरीत सोडली जाते. प्रत्येक मडकं वर आलं की विहिरीला लागून असलेल्या एका चरात ते उपडं होतं आणि मग हा चर इतर अनेक चरांना जोडत वाडीला पाणी पुरवतो. धान्य साठवण्याची विविध साधनं महाराष्ट्रात सर्वत्र वापरली जातात. कणगी हा त्यातला सहज वापरला जाणारा प्रकार. बांबूच्या कामट्यांपासून केलेल्या टोपलीवर शेणमातीचा थर देऊन बनवलेल्या कणग्या वर्षानुवर्ष वापरात आहेत. दुष्काळाची सोय म्हणून या कणग्यांमध्ये धान्य भरून ठेवलं जातं. ते कोणतीही कीड न लागता वर्षानुवर्ष उत्तमरित्या टिकतं. वाडा जव्हार भागात धान्य साठवण्यासाठी सागाचा पेटारा वापरतात. सागाची पानं गच्च बांधून त्यात धान्य ठेवलं जातं. दक्षिण कोकणात धान्य साठवण्यासाठी वापरला जाणारा मुढो आता दुर्मिळ होत चाललाय. भाताचा पेंढा विशिष्ट पद्धतीने दाबून फिरवत गवताचा एक हवाबंद डबा म्हणजेच मुढो तयार केला जातो.
आपलं घर स्वतः बांधणारी ही माणसं घर बांधणीसाठी कोणत्या लाकडाचा कुठे आणि कसा वापर करायचा याबद्दल सविस्तर माहिती सांगतात.
आमच्याकडे असं म्हटलं जातं की चैत्रात पाणी पालवतं, झरे आहेत ते आत्ता जास्त प्रमाणात पाणी द्यायला सुरुवात करतात. म्हणजे ड्रॉट पिरियडमध्ये आता अर्थात त्याच्यासाठी त्या उगम असेल तिथे मोठी झाडं लागतात, तर ते आता पाणी सोडायला सुरुवात करतात. म्हणजे चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण इथपर्यंत ती सोडत राहतात पाणी जे घेतलेलं असतं. आणि भाद्रपदात ती टोटल ड्राय असतात, त्याच्यामुळे नंतर वाळू लागणं किंवा कीड लागणं त्या झाडाला, कारण त्याच्यात पाण्याचा म्हणजे साखरेचा अंशच नाही आहे ना, तर ते भाद्रपद महिन्यात तोडायची.
ते का आता पाऊस पडायला सुरुवात झाला ना, त्यावेळेला आम्हाला घरासाठी जर का वाशे पाडायचे असतील किंवा असे लगीची लाकडं असतील तर ते मोठी लाकडं बघून जून झालेले असतील तर ते बघूनच तोडून ठेवायचे. मग पावसाळ्यामध्ये 1, 2, 3 महिने पाऊस खाऊ द्यायचा, त्याच्यानंतर सुकल्याच्यानंतर त्याची कटिंग करायची. आणि आपल्या तुळवीसाठी म्हणजे आंबा किंवा फणस, एखादी मोठी फणशी असेल ते सुद्धा चालते. ते कळतं की मोठं जून आहे ते चाललं. ते कळकीचे वाशे तयार करायचे, नंतर ते अंजनीचं शिरपाटं करायचे, त्याच्यावरती वाशाच्यावरती तयार करायचं. वरनं एक बांधाटी अशी बांधून घ्यायची आणि त्याच्यावरती कोळंब अंथरायचा.
घर बांधणी आणि त्यासाठी वापरलं जाणारं साहित्य काही अंशी हवामानानुसार बदलताना दिसतं. पूर्वी सर्वत्र परिसरातले दगडमाती वापरूनच भिंती बांधल्या जायच्या. त्यावर लाकडं घालून उतरतं छप्पर करून गवताचा किंवा विशिष्ट झाडांच्या पानांचा थर दिला जात असे. घडवलेला दगड, कौलारू छप्पर, धाब्याची घरं हे सगळे तसे अलीकडचे प्रकार. तसंच कारवी किंवा तुरीच्या काड्या वापरून केलेल्या जाळीवर शेण, माती आणि राखेचा लेप लावून भिंती उभारलेल्या दिसतात. घरासमोर लाकडी खांब उभारून त्यावर गवताचा थर देऊन मंडप उभारला जातो. या मंडपात बरीच उन्हाळी कामं केली जातात. घरात वस्तू ठेवण्यासाठी पोटमाळे बांधलेले असतात. घराबाहेर घागरी उतरवण्यासाठी सोपं जावं म्हणून छोटा लाकडी खांबही उभारलेला दिसतो. घरांमध्ये एक आड जपण्याची प्रथा बरेच ठिकाणी आजही आढळते. घरातली लाकडं टिकवण्यासाठी बिब्बा, करंज, उंडी, जवस अशा तेलांबरोबरच लोण्याचाही वापर केला जातो.
पिढ्यानपिढ्या जोपासलेलं हे पारंपरिक ज्ञान जगणं समृद्ध करणारं, निसर्गाशी नातं दृढ करणारं आहे. म्हणून ते जतन करणं महत्त्वाचं आहे. माहिती तंत्रज्ञानाच्या भरभराटीच्या या टप्प्यावर अनुभवाने समृद्ध पारंपरिक ज्ञानाची कास आपण सोडून चालणार नाही. त्या अनुभवावर सरसकट जुनाट परंपरांचा शिक्का मारणं आपल्या हिताचं नाही. हे निसर्गाशी दृढ नातं सांगणारं पारंपरिक ज्ञान सर्वांपर्यंत पोचवणं हाच या माहितीपटाचा उद्देश.
मारू रे मारू रे देवाचा पाखरू,
त्याला रखन रे रखन रे राम लक्ष्मण, त्याला रखन रे रखन रे राम लक्ष्मण,
त्याला रखन रे रखन रे राम लक्ष्मण, त्याला रखन रे रखन रे राम लक्ष्मण,
त्याला रखन रे रखन रे राम लक्ष्मण, त्याला रखन रे रखन रे राम लक्ष्मण,
त्याला रखन रे रखन रे राम लक्ष्मण, त्याला रखन रे रखन रे राम लक्ष्मण.
चिबड नको फेकू रे भाऊ, चिबड नको फेकू, चिबड नको फेकू रे भाऊ, चिबड नको फेकू,
चिबड नको फेकू रे भाऊ, चिबड नको फेकू, चिबड नको फेकू रे भाऊ, चिबड नको फेकू,
चिबड नको फेकू रे भाऊ, चिबड नको फेकू, चिबड नको फेकू रे भाऊ, चिबड नको फेकू,
चिबड नको फेकू रे भाऊ, चिबड नको फेकू, चिबड नको फेकू रे भाऊ, चिबड नको फेकू.
दिवाळी सणाला येऊ का नको आले शिवाय राहू नको, दिवाळी सणाला येऊ का नको आले शिवाय राहू नको,
दिवाळी सणाला येऊ नको आले शिवाय राहू नको, दिवाळी सणाला येऊ नको आले शिवाय राहू नको,
दिवाळी सणाला येऊ का नको आले शिवाय राहू नको, दिवाळी सणाला येऊ का नको आले शिवाय राहू नको.